आज मंगळवार पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. संत बोनावेंचर स्मृती. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्या ज्या नगरामध्ये येशूच्या पराक्रमाचे बहुतेक कृत्ये घडली होती त्यांनी पश्चाताप केला नाही म्हणून त्यांना ते आज दोष देऊ लागले. हे खोरेजिना, तुझी केवढी दुर्दशा होणार! हे बेथसेदा, तुझी केवढी दुर्दशा होणार! कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर आणि सिदोन यात घडली असती तर त्यांना मागेच गोळपाट आणि राख अंगावर घेऊन पश्चाताप केला असता. पण मी तुम्हास सांगतो की न्यायाच्या दिवशी सोर आणि सिदोन यांना तुमच्यापेक्षा सोपे जाईल. हे कफर्णहूमा, तू आकाशापर्यंत चढशील काय? अधोलोकापर्यंत उतरशील? कारण तुझ्यामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सदोमात घडली असती तर हे आजपर्यंत राहिले असते. पण मी तुम्हास सांगतो की न्यायाच्या दिवशी सदोमास तुमच्यापेक्षा सोपे जाईल. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनातून मोशेचे आश्चर्यमय जीवन असल्या आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. माणसाच्या बाबतीत परमेश्वराच्या योजना कशा राबविल्या जातात याचे मोशे आपल्यासमोर एक उत्तम उदाहरण आहे. प्रभू येशू आपणास पश्चातापासाठी आवाहन करत आहे. प्रभू येशूने आपल्या मिशन कार्याची सुरुवात करताना लोकांचा पश्चातापाचा व सुवार्तेवर विश्वास ठेवण्याचा संदेश दिला. जे पश्चाताप करत आहेत त्यांची शुभवर्तमानात प्रभूने वारंवार स्तुती केली आहे. मात्र जे पश्चाताप करत नाहीत त्यांची प्रभूने निर्भत्सना केली आहे. त्यांच्याविरुद्ध कडक शब्द उच्चारले आहेत.